Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव नाशिक आयुक्त कार्यालय समोरच मंगेश औताडे यांचे 10 तास उपोषण. कायद्याच्या दणक्याने महसूल आयुक्त जागेवर, या नगरच्या महसूल अधिकाऱ्यांना तटस्थ कारवाईचे आदेश. कोपरगाव तालुक्यामध्ये अवैध वाळू तस्करी, अवैध धंदे, चोऱ्यामाऱ्या, दरोडे, खून, बलात्कार, छेडछाड, दमबाजी, सामान्यांना दांगट शाहीकडून होणारा त्रास या विरोधात काल माननीय नाशिक आयुक्त प्रवीण कुमार गेडाम यांच्या कार्यालयासमोर एकलव्य आदिवासी परिषद या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय मंगेश भाऊ औताडे यांच्या शिष्टमंडळाने 10 तास उपोषण केले. तसेच निवेदनामध्ये सांगितले की या अवैध धंद्यामुळे कोपरगाव तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण होत आहे, लहान मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण होत आहे. मायगाव देवी परिसरात एका लिलावाच्या गाडी चालकाने चक्क एका लहान मुलीला शेड काढण्याचा प्रकार देखील उघडकीस आलाय. लहान युवक व्यसनाधीनिष्ठ होत आहेत. तसेच कोपरगाव तालुक्यात हिंदू समाजाची पवित्र गोदावरी नदीपात्रातून आजपर्यंत काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अवैध उत्खनन केले व अमाप माया कमावली. हीच लोक तालुक्यात दहशत माजवत आहेत. तसेच आजपर्यंत मायगाव देवी, सुरेगाव, माहेगाव, देशमुख येथे शासकीय डेपो लिलावाच्या नावाखाली आजपर्यंत जो अवैध वाळू उपसा केला गेला आहे, या संदर्भात लवकरच लेखी अहवाल सादर करावा असं देखील निवेदनात म्हटले आहे. अन्यथा कारवाई होईपर्यंत माननीय प्रवीण कुमार गेडाम यांच्या कार्यालयासमोर येत्या 15 दिवसात पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते मंगेश औताडे यांनी दिलाय. तसेच यावेळी निवेदनात आई संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद भोसले म्हणाले की लिलावाचे नियम प्रणालीमध्ये स्पष्ट आहे की लिलाव हद्दीत जर कोणी अवैधरित्या वाळू उत्खनन केले असेल तर त्यावर MPD मोकासारखा गुन्हा दाखल करावा, परंतु महसूल अधिकारी अद्याप अशी कारवाई करताना कुठेही दिसत नाही. या संदर्भात देखील लवकरच वरिष्ठ पातळीवर तक्रारी दाखल केल्या जातील असे विनोद भोसले म्हणाले. तसेच सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांना दमबाजी, जीवे मारण्याची धमकी असे अनेक प्रकार उघडकीस येत आहेत. तर अशा वाळू तस्करांवर देखील संघटित गुन्हेगारी कठोर कारवाई केली जाईल असे आवाहन महसूल आयुक्त प्रवीणकुमार गेडाम यांच्या निदर्शनाखाली माननीय अप्पर आयुक्त जितेंद्र वाघ यांनी दिले. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील महसूल अधिकारी वाळू माफियांवर, ठेकाधारक यांच्यावर कारवाई करत नसेल तर महसूल अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी लागेल. तसेच अवैध धंद्याबाबत वारंवार तक्रारी विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयात येऊ लागल्या तर वेगळ्या पद्धतीने कार्यवाहीसाठी पाऊल उचलावे लागेल असे देखील अप्पर आयुक्त वाघ म्हणाले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
तालुक्यामधील या ठिकाणी जे शासकीय वाळू लिलाव आहे, या वाळू लिलावाच्या ठेक्याच्या नावाखाली अनेक या ठिकाणी ठेकेदारांनी भाडोत्री गुंड आणून ज्या ठिकाणी गोदावरी पात्रामधून रात्रंदिवस या ठिकाणी अवैध उत्खनन केलेलं आहे, या संदर्भामध्ये आम्ही गोदावरी बचाव कृती समिती, संघर्ष समिती असेल, आदिवासी परिषद संघटना असेल, पत्रकार बंधू असेल, यांनी मान्य तहसीलदार साहेब कोपरगाव, मान्य प्रांत साहेब असेल, अप्पर जिल्हाधिकारी असेल, महसूल जिल्हाधिकारी असेल, कलेक्टर साहेब असेल आणि वारंवार प्रवीणजी गेदाम साहेब यांना देखील या ठिकाणी याच्यावर कारवाई का होत नाही अशा पद्धतीचं निवेदन देण्यात आले होतं. आणि जर कारवाई झाली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही तुमच्या कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषण करू. परंतु एवढं उपोषणाची वेळ आलेली आहे, कारण या अवैध वाळू वाहतुकीमुळे कोपरगाव तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था या ठिकाणी धोक्यात आलेला आहे. स्त्री वर्ग मुलींना या ठिकाणी मुलींचं संरक्षणाची वेळ आलेली आहे. अवैध धंदे करणारे वाळू तस्कर बेरोजपणे या ठिकाणी मोठे मोठे वाहनं या ठिकाणी घेऊन महसूलच्या गाड्यांसमोरून जात आहे. काही ठिकाणी महसूल अधिकाऱ्याला मारहाण होत आहे, काही ठिकाणी महसूल अधिकारी या ठिकाणी कारवाई करता म्हणून त्यांचं अँटी करप्शनमध्ये या ठिकाणी त्यांच्यावरती कारवाई, खोट्या कारवाई केल्या जात आहे. मग याचं या ठिकाणी आज प्रत्येकाला विचारलं मी अधिकाऱ्याला, याच्यावर कारवाई कोण कराल, तर या ठिकाणी सांगतात का या ठिकाणी कारवाईला काही अधिकारी घाबरतात, कारण जे काही जे वाळू तस्कर आहे हे जाड काताऱ्याचे आहे, त्यांच्याकडे अवैध प्रकारचं सगळं या ठिकाणी परवाना नसलेलं या ठिकाणी शस्त्र बाळगतात, या ठिकाणी दहशत माजवतात, गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढलेली आहे. आणि म्हणून हे जर आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये नको, हे दुसऱ्या तालुक्यामध्ये जाऊ द्या, आम्हाला घे नाही. परंतु जर ही वाळू तस्करी या ठिकाणी बंद झाली नाही तर दाट खून होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना धोका निर्माण झालेला आहे, या ठिकाणी पत्रकारांना धोका निर्माण झाला आहे, या ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांना धोका निर्माण झाला आहे. आणि जर या ठिकाणी एखादा खून झाला, एखादा मोठी या ठिकाणी काही विपत्ती झाली तर या ठिकाणी कोण या ठिकाणी जबाबदार, अशा पद्धतीचे देखील पत्रव्यवहार महसूल आयुक्त जे विभागीय आहे प्रवीणजी गेदाम साहेब यांना देण्यात आलाय. परंतु साहेब आता झोपलेला आहे, तरी तहसीलदार कोपरगावचा झोपलेला आहे, या ठिकाणी प्रांत शिर्डीचा झोपलेला आहे, या ठिकाणी शिर्डीचा अप्पर जिल्हाधिकारी झोपलेला आहे, नगरचे कलेक्टर या ठिकाणी झोपलेला आहे. आणि म्हणून आज त्यांना जागी करण्यासाठी आज हे या ठिकाणी जे जोपर्यंत याचा आम्हाला काही तुम्ही पाठपुरावा करत नाही, आम्हाला या ठिकाणी काय कारवाई केली, अरे आमचं इतके म्हणजे रात्रंदिवस यांच्या लिलावाच्या नावाखाली एवढं बेकायदेशीर उत्खनन चालू आहे, हे थांबणं नुसतं थांबून उपयोग नाही आता, तर यांच्यावर ठेकेदारांवर गुन्हे दाखल करा. आणि नियम प्रणालीमध्ये 13वा या ठिकाणी नियमामध्ये या ठिकाणी स्पष्ट म्हणलेलं आहे, जर या ठिकाणी लिलावामधून अवैध उत्खनन होत असेल आणि जर जो कोणी अवैध उत्खनन करेल त्याच्यावर प्रणाली नियममध्ये MPD सारखी कारवाई करा असं नमूद दाखवून देखील अद्याप एकही कारवाई नाही. फक्त वाहनं जप्त केले जातात, सोडले जातात आणि ठोस कारवाई नाही. म्हणून या ठिकाणी प्रवीणजी गेदाम साहेब यांना जागा करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि आम्ही जागा आज दिवस जाऊ, उद्या जाईल, परवा जाईल, 13वा दिवस जाऊ द्या, जोपर्यंत या ठिकाणी या हरामखोर वाळू तस्करांवर कारवाई होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उठणार नाही. आज या ठिकाणी शब्द घेतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.